आता मित्रांनो, तुम्हाला जर असं सांगितलं की फुटबॉल, छत्री आणि पर्यावरण याचा काही संबंध असू शकतो का, तर तुम्ही नाहीच म्हणाल. पण वास्तवात फुटबॉल आणि छत्री यामुळेच पर्यावरणासाठी लागणारे उत्तुंग डोम तयार करण्यात आले. गोष्ट मजेशीर आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. घेऊन येतोय विलक्षण वास्तू मालिकेतील Cornwall, England येथील ईडन गार्डन. आता फुटबॉलचं घ्या. फुटबॉलच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर तो बिचारा लाथाच खात असतो ना सगळ्या खेळाडूंच्या, आणि सगळेजण त्याला दणकून लाथा मारतात, उंच टोलवतात, आणि तरीही फुटबॉल आपला आकार सोडत नाही. आता हा आकार न सोडण्याचं कारण काय आहे? त्याच्या आतली हवा हे एक आहे आणि दुसरा त्याचा गोलाकार. आणि हा गोलाकार रिंग्सनी नाही बनलेला, हा गोलाकार बनलाय काही षटकोन आणि फक्त 12 पंचकोन. म्हणजेच षटकोन आणि पंचकोन यांच्या मिश्रणातून आपल्याला पाहिजे तसा स्फिअर गोलाकार तयार करता येऊ शकतो. आणि हेच प्रिन्सिपल या पर्यावरणाच्या साठी लागणाऱ्या Cornwall, England येथील ईडन गार्डनसाठी वापरलंय. फुटबॉलमध्ये एकच लेअर असतो. आता कॉर्नवॉलचा या ईडन गार्डनमध्ये जो डोम तयार करायचा आहे तो कमीत कमी 37 आणि जास्तीत जास्त 125 मीटर व्यासाचा आहे. आता जेव्हा एवढ्या विशाल व्यासाचा डोम असतो तेव्हा त्याला एक लेअर चालत नाही आणि हा लाईट वेट पाहिजे. आता हा डोमचा एक पार्ट आहे, म्हणजे कसा तर छत्रीसारखा. आपली छत्री कशी असते, एकदम लाईट वेट कापडाची, आणि त्याला आधार देणाऱ्या असतात छोट्या छोट्या स्टीलच्या किंवा मेटलच्या काड्या आणि एक दांडा. आता आपण तो दांडा काढून ठेवू आणि नुसता छत्रीचा गोल आहे, स्फिअरचा पार्ट, त्याला जर काड्या काड्यांनी सपोर्ट केलं तर तो कसा दिसेल? पण हा एक लेअर चालणार नाही. 120-125 मीटर व्यासाचा आहे, त्यामुळे त्याला 2 लेअरची छत्री लागेल. आता एक लेअरची छत्री का नको, तर उलटा वारा आला तर तुम्ही पाहिलं असेल आपली छत्री उलटी होते आणि मग पुन्हा आपली त्रेधा तिरपीट उडते, कारण ती सरळ करण्याच्या नादात आपण भिजतो.
आता डोमला असं उलटं होणं परवडणार नाही, सगळं छतच कोसळेल. त्यामुळे हा डबल लेअरचा असतो. म्हणजे तुम्ही विचार करा, 2 लेअरची छत्री असेल तर ती वाऱ्यामुळे कितीही उलटा वारा आला तरी उलटी होणार नाही. आणि एक्झॅक्टली तसंच या 2 लेअरच्या डोममध्ये करणार आहे. म्हणजेच फुटबॉल आणि छत्री या दोनच्या कॉम्बिनेशनमुळे आपल्याला अतिशय मजबूत आणि लाईट वेट असं डोम मिळतं. आणि याचा आविष्कार कोणी केलाय माहितीये? प्रसिद्ध आर्किटेक्ट Buckminster Fuller याने. काड्या काड्यांनी त्याने 67 मीटर इतक्या व्यासाचा एकेकाळी एक्स्पोसाठी मोठा स्फेरिकल डोम तयार केला होता. आता ही कल्पना प्रत्यक्षात राबवली कोणी? Tim Smit या अवलियाने. हा Tim Smit हा मुळात डच माणूस, इंग्लंडमध्ये स्थायिक झालेला, पण जरा सरकलेला आपल्या भाषेत. आणि असे सरकलेले लोकच जगाला एक वेगळी दिशा देतात. आता हा अवलिया का? कारण मुळात याची पदवी, याचं शिक्षण होतं आर्किओलॉजीमधलं, आणि त्यासाठी त्यांनी शिक्षण घेऊन काही वर्ष नोकरी केली. पण हे असे जे वेगळे लोक असतात ना, ते एका ठिकाणी टिकून राहत नाही. ते त्यांच्या मनाचा आवाज ओळखतात आणि त्याप्रमाणे वेळोवेळी त्यात बदल करतात. आता या टीम स्मिथला वाटलं की खूप झाली आर्किओलॉजीची कामं आणि नोकरी. त्यांनी चक्क गाणी लिहून त्याच्या रेकॉर्ड्स पब्लिश करायला सुरुवात केली. आणि काय म्हणतात, अहो त्या एवढ्या खपल्या की त्यातल्या 5 गोल्डन अवॉर्ड आणि 2 प्लॅटिनम अवॉर्डनी गौरवित केल्या. पैसाही मिळाला. आता आपल्याला वाटेल चला हा माणूस सेटल झाला, आता छान गाणी लिहिणार आणि पैसे गोळा करणार. पण तसं नाही, यातनही त्याचं मन उडालं आणि तो Cornwall येथे स्थायिक झाला. आता Cornwall ही जागा कुठे? तर इंग्लंडच्या साऊथ वेस्टला एक जागा आहे Cornwall, तिथे हा आला. आता या जागेचं वैशिष्ट्य काय? तर Cornwall ही 1500 नंतर तांब, टीन आणि आर्सेनिक याच्या खाणींसाठी प्रसिद्ध होती. 1500 सालापासून इथे उत्खनन करून तांब, टीन आणि आर्सेनिक हे काढण्यात यायचं. ते 1800 पर्यंत तुफान चालू होतं. साहजिकच मोठमोठ्या मातींचे ढिगारे उपसायचे, त्यातनं मेटलचे कण काढायचे, यासाठी मोठमोठे पंप्स लागणार, मोठमोठ्या क्रेन्स लागणार आणि हो, स्टीम इंजिनही लागणार. गंमत सांगतो, त्या काळचं पहिलं स्टीम इंजिन 1803 मध्ये तिथल्या लोकल इंजिनियरने केलं होतं. पण त्याचं दुर्दैव असं की टेस्टिंगच्या वेळेला सुरुवातीला त्याच्यात तो एक व्हॉल्व टाकायचा विसरला आणि त्यामुळे तो नीट चालू शकला नाही आणि क्रेडिट स्टीव्हन्सन आणि वॅट यांना मिळालं. ते झालं तरी तिथले कामगार तेव्हा या खाणींमुळे चांगला रोजगार कमवत होते. पण 1850च्या आसपास काय झालं, इंटरनॅशनल मार्केटमधलं टीन, तांब आणि आर्सेनिक यांचा भाव पडला. साहजिकच खाणींचा उद्योग तोट्यात गेल्यामुळे बंद पडला. त्यामुळे कामगारांना रोजगार मिळेनासा झाला. ते हा भाग सोडून जाऊ लागले. अगदी शेवटचा प्रयत्न, त्या भागात पांढरी चिकण माती मिळते. ती चिकण माती एक्सपोर्ट करून विकून काही वर्ष त्यांनी तग धरला, परंतु तेही चाललं नाही. शेवटी उरलं काय, कामगार सोडून गेले आणि Cornwall या प्रदेशात पांढरी चिकण माती टनांनी काढल्यामुळे ठिकठिकाणचे मोठमोठे खड्डे हे त्याचं स्वरूप. आता हा आपला Tim Smit Cornwallच्या या उजाड माळरानात सेटल तर झाला, पण तो फिरत असताना त्याची नजर एका पडीक बोटॅनिकल गार्डनकडे गेली. अतिशय विशाल शेकडो एकरचा हा पडीक गार्डन असा पडीक असल्यामुळे त्याला वाईट वाटलं. मनातनं तो पर्यावरण प्रेमी होताच. त्यांनी त्या गार्डनच्या मालकाच्या वारसदाराला शोधलं, त्याला भेटला आणि त्याच्याकडनं करार करवून घेतला आणि त्याला काही वर्षात पुनरुज्जीवित केलं अतिशय देखण्या बोटॅनिकल गार्डनमध्ये. The lost garden of Heliconia म्हणून त्याला नावही दिलं आणि लोकांसाठी तो खुला केला. लोकांनी त्याला अभूतपूर्व प्रतिसाद दिला आणि मालकही खुश झाला. आता हे झाल्यानंतर आपण म्हणू चला हा मार्गी लागला, पण त्याहूनही तो स्वस्थ बसणारा नव्हता. मग त्याच्या डोक्यात आलं, Cornwall भागातील सेंट ऑस्टेल या खेड्याजवळ त्यांनी एक 23 एकरचा पांढऱ्या चिकणमातीचा खड्डा पाहिला, 25 फूट खोल. आणि याच्या मनाने घेतलं की आता आपण इथे पर्यावरणासाठी काहीतरी काम करायचं आणि थोडी थोडकी नाही, 10 लाख दुनियाभरची झाडं इथे लावायची, त्यांचे संवर्धन, त्यांची जोपासना करायची, त्यांचं संवर्धन करायचं. आता यासाठी मोठं छत लागणार आणि त्यासाठीच डोमची निर्मिती करणं भाग पडलं. म्हणजे मंडळी तुम्हाला आता कळेल की फुटबॉल, छत्री, Buckminster Fullerचा डोम आणि स्टील यातून या जगविलक्षण लोकविलक्षण डोमची निर्मितीची कल्पना प्रत्यक्षात आणायचे प्रयत्न सुरू झाले. आता यासाठी पैसे लागणार. हो, एवढे मोठे डोम बांधायचे म्हणजे काही पोरखेळ नाही. आणि पैसे कुठून आणायचे हा प्रश्न Tim Smit सारखा अवलिया सोडवू शकतो. आणि त्याला गोळा करायचे होते कमीत कमी 133 दशलक्ष पाऊंड, म्हणजेच 13.5 कोटी पाऊंड. ही काही कमी रक्कम नाही आहे.
पण यांनी सुरुवात कशी केली? फक्त 25,000 पाऊंडाची पहिले देणगी मिळवली एका दानशूर लोकल व्यक्तीकडून. त्या भरोश्यावर 1996 साली त्यांनी मिलेनियम कमिशन इंग्लंडच्या 56 मिलियन पाऊंड्सची देणगी गोळा करण्याचं म्हणजे मदत गोळा करण्याचं आश्वासन घेतलं. तसंच ब्रिटिश सरकार आणि इतरांकडून 21 आणि 23 दशलक्ष पाऊंडांचीही वचनबद्धता घेतली. शेवटी त्यांनी स्वतःचे 12 दशलक्ष पाऊंड गोळा केले इतरांकडून आणि अशा रीतीने 133 दशलक्ष पाऊंडांची रक्कम जमा झाली. हे झाल्यानंतर आता तुम्ही जो म्हणता की हा Cornwallच्या सेंट ऑस्टेलमधला निळा बुडबुडा तयार झाला, हो, वरून पाहिलं तर तुम्हाला 4 विशालकाय बुडबुडे दिसतील. अक्षरशः चार चारचे ते 2 आहेत. एक मोठा डोम, त्याच्या बाजूला 3 छोटे डोम, अशा 4 बुडबुड्यांचे 2 क्लस्टर्स तिथे आहेत. आणि हे वरून इतके मोहक दिसतात, आतूनही तेवढेच छान आहे. तुम्ही जर डाय अनादर डे हा जेम्स बॉन्डचा सिनेमा पाहिला ना, तर त्यातील नायिका हेलबेरी ही जेव्हा वरून सुळकन खाली येते एका डोममध्ये, तेव्हा त्यातला आतला नजारा बघण्यासारखा आहे. अहो, डोळ्यांचं पारणं फेडतं ते. आणि हा असा डोम तयार कसा झाला हे आपण पुढल्या भागात बघूया. मंडळी, आमच्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या चॅनेलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब तर तुम्ही करता आहातच, बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या काही सजेशन्स, तुमच्या कॉमेंट्स असतील तर त्याही आम्ही आनंदाने स्वीकारू.